जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलवरती धनगर समाज जागृती परिवारातील सर्व प्रेक्षकांचं, महाराष्ट्र आणि देशभरातील सर्व धनगर बांधवांचं मी विजय गोफणे मनापासून स्वागत करतो. आजच्या या एपिसोडमध्ये आपण मराठेशाहीच्या इतिहासातील एक महत्वाचं पान म्हणजे पानिपतचा संग्राम जो आहे तो याच्यावरती आपण माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. विशेषतः मराठेशाहीच्या ज्या काही इतिहासाच्या पानातील एक वाईट घटना ज्याला म्हटलं जातं, 14 जानेवारी आहे आणि 14 जानेवारी 1761 साली पानिपताच्या मैदानामध्ये जे घडलं ते नेमकं काय घडलं, कसं घडलं, या पानिपताच्या मैदानावरती मराठेशाहीचं पानिपत कशामुळे झालं आणि त्या युद्धाचे जे काही परिणाम आहेत किती दुर्गामी ठरले, कशा पद्धतीने ठरले आणि मराठेशाहीवरती त्याचा काय परिणाम झाला याची माहिती मी आपल्या समोर देणार आहे. तसं बघायला गेलं तर या पानिपताच्या लढाईमध्ये आपण पाहिलं असेल, ज्येष्ठ सेनानी महान योद्धे मुत्सद्देगिरी ज्यांच्याकडे होती असे सुभेदार मल्हाररावजी होळकर यांनी खरं तर पानिपतची लढाई होऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न केले होते. परंतु ज्यांना उत्तरेत लढण्याचा अनुभव नाही, परंतु उदगीरची लढाई जिंकल्यानंतर आपण फार मोठं शौर्य प्रथम बाजीराव पेशवे यांच्यासारखं करू शकतो हा अति आत्मविश्वास सदाशिव भाऊंना आणि विश्वासरावांना होता. त्याच्यामुळं यांनी उत्तरेवरती स्वारी करण्याचं आणि त्या ठिकाणी मराठेशाहीची जी काही पताका आहे ती पताका पुढे घेऊन जाऊन अब्दालीचा त्या ठिकाणी समूळ नायनाट करणं अशा पद्धतीचा तो लढाईचा बाणा होता. परंतु या युद्धाचे जे काही परिणाम झाले आपल्याला माहित आहे की पानिपतच्या लढाईमध्ये अनेक सैन्य धारात्री पडलं. म्हटलं जातं की 1.25 लाख बांगडी फुटली, 2 मोती त्या ठिकाणी गळाले, अनेक त्या ठिकाणी सैन्य जे आहे ते चिरडलं गेलं, मारलं गेलं आणि मग त्या युद्धाचं भयावह वर्णन केलं जातं. भयानक युद्ध होतं कारण की दोन्ही बाजूची प्रचंड मोठी हानी झाली होती. या युद्धाचे काय काय परिणाम झाले हे मला या व्हिडिओतून आपल्यासमोर मांडायचे आहेत की जेणेकरून इतिहासातून बोध घेऊन आपण वर्तमान काळामध्ये तशा पद्धतीनं बदल करणं, सामाजिक जीवनामध्ये कशा पद्धतीनं त्या चुका टाळता येतील हे पाहणं अत्यंत महत्वाचं असतं आणि म्हणून इतिहास आपल्याला या नजरेतून बघायचा असतो. काय काय परिणाम झाले या युद्धाचे, तर यामध्ये मराठ्यांची दुर्दशा झाली.
आणि त्याचा परिणाम अनेक वर्ष निर्णायक राहिला. यामध्ये इंग्रज काळ, जे इतिहासकार इंग्रज होते एल्फिस्टनच्या मध्ये पानिपतमध्ये मराठ्यांचा जसा सर्वांगीण व पूर्ण पराभव झाला असा क्वचितच कोणाचा झाला असेल. त्यामुळं मराठ्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला असं त्यांनी नमूद करून ठेवलेलं आहे. आणि या पराभवाच्या धक्क्यातून पेशवा व त्याचे मराठा राज्य हे कधीच सावरलं गेलं नाही. आणि म्हणून 14 जानेवारी 1761 हा दिवस मराठ्यांच्या दृष्टीनं हा महाप्रलयच ठरला होता असं देखील म्हटलं जातं. तर त्या जे काही मैदान होतं त्या मैदानावरती जवळपास 30 ते 32 ढीग असे खचच्या खच लागलेले होते. जवळपास 28 ते 30 हजार प्रेत तिथं पडून होती आणि असे खच पडले होते. या लढाईमध्ये विशेष करून 90,000 स्त्रियांना व मुलांना गुलाम बनवण्यात आलं होतं. आता आपल्याला बघितलं असेल की लहान मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक हे त्या युद्धामध्ये कशाला गेले होते? तर याच्यामध्ये आपण बघितलं असेल की देव धर्म या कार्यासाठी लोकांना त्या युद्धाबरोबर बाजार गुणग्यांना त्याबरोबर संख्या प्रचंड मोठी होती. खरं तर लढाईच्या व्यवस्थापनाकडेच मूळ प्रश्न आपल्याला उपस्थित करता येतो की लढाईचं नेपथ्य करणाऱ्यांनी कशा पद्धतीने योजना आखली होती आणि ज्येष्ठांनी मार्गदर्शन करून देखील त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. कारण की जे मराठे गनिमी काव्याने लढण्यामध्ये पटायत होते आणि त्याच्यामुळंच गनिमी काव्यामुळंच त्या मराठेशाहीचा विस्तार झाला होता. परंतु त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करून नेपथ्य करणाऱ्यांनी त्यात काही चुका केल्या आणि त्याच्यामुळं जी काही कीर्ती मराठीशाहीची होती ती कीर्ती जर आपण बघितलं असेल या पानिपतच्या लढाईमुळं ही कमी झाली. आणि भाऊसाहेब असतील, विश्वासराव असतील, इब्राहिम खान असेल, यशवंतराव पवार असतील, तुकोजी शिंदे, जनकोजी शिंदे ही मातब्बर मंडळी या युद्धात कामी आली, शहीद झाली. आणि म्हणून मराठ्यांची करती पिढी त्या लढाईमध्ये नष्ट झाली. आणि पानिपतामधून वाचलेले मराठे हे 15 दिवसांनी ग्वाल्हेरला पोहोचले. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की ह्या मराठ्यांच्या दुर्दशेला हे पानिपतची लढाई किती कारणीभूत ठरली आपण बघितलं. दुसरी बाब या युद्धाच्या परिणामामधली आहे की जो अब्दाली आहे हा या अब्दालीचा शेवटचा विजय होता. कारण की त्यानंतर आपण बघितलं असेल जो अब्दाली इथून विजय संपादन करून पुढे निघाला, परंतु त्याला वाटलं एक तर मुळामध्ये उपासमारीनच आपलं बरंच सैन्य मेलं होतं, खरी लढाई जी आहे ती लढलेच नाहीत मराठे, कारण की उपासमारीनच प्रचंड हानी झाली होती. अन्यथा जर रसद असती पुरेशी तर मराठ्यांच्या पुढे अब्दालीचा टिकाव लागला नसता. या उपासमारीनं मारणाऱ्या मराठ्यांच्या छावणीत त्यांना जे काय मिळालं ते अब्दालीनं लुटलं दिल्लीत काय थोडीफार संपत्ती मिळाली, ती अब्दालीने घेतली, त्याच्या हातामध्ये फारसं काय लागलं नाही आणि त्या उजाड झालेल्या या परिसरातून तो अब्दाली निघाला. परंतु त्याला वाटेमध्ये जाताना पंजाब प्रदेश मिळाला. पण त्याला वाटलं की इथं पंजाबवरती ताबा घ्यावा आणि तिथं पंजाबमधून काय आपल्याला लुटून घेऊन जाता येईल. परंतु मायदेशी जाताना तिथे शिखांचा प्रचंड त्यांना प्रतिकार झाला. शिखांनी अब्दालीशी जवळपास 6 वर्ष म्हणजे 1767 पर्यंत संघर्ष केला आणि शिखांनी तिथे पंजाब जो आहे तो आपला अबाधित ठेवला, मुक्त ठेवला. अब्दालीचा सर्व परिश्रम जे आहे ते वाया गेलं आणि 14 एप्रिलला 1772ला अब्दालीचा जो मृत्यू झाला. तिसरा मुद्दा याच्यामध्ये आहे नानासाहेबांचा मृत्यू. आपण पानिपताकडे ज्या तटस्थ पद्धतीने पाहतो त्याच्यामध्ये जर बघितलं याचे परिणाम म्हणजे पानिपतमध्ये भाऊ संकटात असल्याची पेशव्यांना खबर मिळाली आणि मग याची सर्व उत्तरेत जाण्यासाठीची त्यांची तयारी झाली होती. मार्गक्रमण करणे सुरू केलं होतं. काही बातम्या येत होत्या. मग नानासाहेब त्या ठिकाणी बघितलं असेल की 24 जानेवारी पानिपतच्या पराभवाची त्यांना बातमी मिळाली. त्यांना मिळालेल्या सांकेतिक पत्रात 2 मोती गळाले, 27 मोहरा कमावल्या, चांदी व तांब्याची नाणी किती गेली याची गणतीच नाही, असा जो काही निरोप आला त्याच्यातून त्या भीषण पानिपतच्या लढाईचं वर्णन त्यांच्यापर्यंत पोहोचलं होतं. पानिपतवर कुचराई करणं असं त्यांनी जो काही आपले सरदार असतील, सुभेदार असतील यांच्यावरती आरोप केले, परंतु आपण बघितलं असेल की या ज्येष्ठांनी सांगितलेल्या लढाईची नीती असेल, रणनीती असेल याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं असेल की गनिमी काव्याने लढावं असं वारंवार सांगून देखील त्या ठिकाणी मल्हाररावजी होळकरांचं ऐकलं नाही. तुकोजी शिंदे असतील किंवा जनकोजी शिंदे असतील अशा मंडळींचं ऐकलं नाही आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये बरंच नुकसान सहन करावं लागलं. आणि ह्या ज्या काही पराभवाची बातमी ऐकून नानासाहेब पेशवे जे आहेत ते भ्रमिष्ठ होऊन त्यांचा देखील मृत्यू झाला आणि अजून एक मराठी शाहीर त्यामुळं धक्का बसला. दुसरी बाब अशी की मोगलांची देखील यामुळे दुर्दशा झाली, कारण की पानिपतच्या विजयानंतर अब्दालीनं दिल्लीचा ताबा घेतला. मोगल बादशाह शाह आलम हा दिल्लीतून पळून गेला व त्याने अलाहाबादमध्ये आश्रय घेतला होता. रक्षण करते, कारण की मराठे हे मोगलांचे रक्षण करते होते. गादीवरती उत्तरेमध्ये दिल्लीच्या गादीवरती मराठे हे मोगलांना बसवायचे, नामधारी असायचे ते, आणि त्यांच्या मार्फत पूर्ण सर्व राज्यकारभार पाहिला जायचा. लक्षात घ्या की मराठीशाहीची वचक किती होती, मराठीशाहीचा दरारा किती होता हा याच्यातून अधोरेखित होतोय. आणि ते काम चोखपणे जो काही दरारा स्थापित करण्याचं काम होळकर आणि शिंदेने केलं होतं. विशेषतः मल्हाररावजी होळकरांचं ज्या मुत्सद्देगिरी आहे त्या मुत्सद्देगिरीच्या आधारावरती तिकडे जाटांचे प्रश्न सोडवणं असेल, आपण बघितलं असेल तिकडचे जे काही वेगवेगळे राजघराणे होती, यादव असतील, अनेक राजघराण्याचे वाद मिटवण्याचं काम जे आहे ते मल्हारराव होळकरांनी त्या ठिकाणी केलं होतं. आणि म्हणून रक्षणकर्ते मराठ्यांचा एवढा मोठा पराभव झालेला बघितला. अब्दाली मायदेशी निघून गेल्यानंतर दिल्लीची सत्ता जी आहे ती पुन्हा नजीब खानाने मिळवली आणि मुघल साम्राज्य हे माधवरावच्या काळात पुन्हा सत्तेवर आले असले तरी ते केवळ नाममात्रच राहिलं होतं. या लढाईचा परिणाम जर आपण बघितला असेल, या देशामध्ये जो काही इंग्रजांचा प्रभाव आहे तो वाढत गेला. नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत सर्व मराठे संपूर्ण हिंदुस्थानात अंमल बसवित असताना मोगल साम्राज्याची सदन अशा बंगाल सुभ्यात इंग्रज आपल्या बुद्धीनं, हिमतीनं आपली राजधानी, राज्यसत्ता त्या ठिकाणी करत होते. पानिपतच्या लढाईमुळे मोगली राज्यासाठी भांडणाऱ्या मराठे व मुसलमान सत्ता दुर्बल झाल्या आणि त्याचा फायदा जो आहे तो नवीन उदयास येणाऱ्या इंग्रजी सत्तेला झाला. मराठ्यांच्या या पराभवामुळे उत्तर हिंदुस्थानात मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली व ती भरून काढण्याचं कार्य जे आहे नंतरच्या काळामध्ये इंग्रज सत्तेनं केलं. दुसरी बाब याच्यामधून समोर आली की जी शिखांची सत्ता स्थापना झाली. पानिपतच्या लढाईपूर्वी पंजाबमध्ये मोगल, मराठे, अब्दाली, शीख यांच्यात प्रखर सत्ता स्पर्धा चालायची. परंतु पंजाबचे मूळ मालक शीख असूनही पंजाब त्यांच्या मालकीचा होऊ शकत नव्हता. कधी मोगलांच्या तर कधी अब्दालीच्या तर कधी मराठ्यांच्या ताब्यामध्ये तो जातो. सरहद्दीवरील प्रदेश असल्यामुळे सतत परक्या आक्रमणाचा धोका असल्यानं शिखांना त्यांच्या अत्याचारांना कायम तोंड द्यावं लागत होतं. आणि पानिपत या युद्धामुळं परिस्थिती बदलली. मराठ्यांचा पराभव झाला व अब्दाली अफगाणमध्ये निघून गेला आणि त्यामुळे पंजाबमध्ये शिखांची सत्ता स्थापन होऊ शकली. दुसरी बाब आपल्याला दक्षिणेत दिसून येते की हैदर अलीचा उदय झाला. पानिपतच्या पराभवामुळे कर्नाटकातून मराठ्यांचा पाया जो आहे तो कमजोर झाला. मराठ्यांनी कर्नाटकचा प्रदेश पूर्णपणे जिंकला होता, पण पानिपतच्या पराभवामुळे पुढे काही काळ त्यांना कर्नाटककडे दुर्लक्ष करावं लागलं किंवा तिकडे लक्ष द्यायला सवड मिळाली नाही. म्हणून म्हैसूरच्या हिंदू राजाची सत्ता नष्ट करून महत्वाकांक्षी व धाडसी हैदर अलीने आपले तिकडे सत्ता स्थापन केली. आता हा हैदर अली जो आहे याचा उदयामुळं मराठ्यांच्या शत्रूमध्ये आणखी एका शत्रूची वाढ झाली, कारण पुढं याच हैदर अलीची हयातभर आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाने टिपू सुलतानने मराठ्यांना कायम त्रास दिला, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पानिपतचं युद्ध झालं नसतं किंवा या युद्धात मराठ्यांचा विजय झाला असता तर मराठ्यांनी हैदरला डोकेवर काढून दिलं नसतं, हे देखील यामुळं सिद्ध होतं किंवा हे तितकंच खरं आहे. माधवराव पेशव्यांचा उदय देखील झाला, कारण की आपण बघितलं असेल या युद्धामध्ये नानासाहेबांना विश्वासराव असतील, माधवराव असतील, नारायणराव ही तीन मुलं होती, परंतु यामधले विश्वासराव जे आहेत ते पानिपतामध्ये पडले आणि जे माधवराव आहे ना, आपण या तिन्ही मुलापैकी नानासाहेबांनंतर पेशवेपदावर त्यांचा मोठा मुलगा विश्वासराव यांचा अधिकार होता, परंतु पानिपताच्या संग्रामात लढताना विश्वासराव त्या ठिकाणी ठार झाले आणि नानासाहेबांचाही ह्या ज्या काही घटना ऐकून मृत्यू झाला हे मागं वर्णन केलेलंच आहे. आणि त्यामुळे या दरबारात नानासाहेबांच्या दुसऱ्या मुलाला म्हणजेच माधवरावांना पेशवेपद देण्याचा निर्णय घेतला आणि माधवरावांनी आपल्या कर्तबगारीच्या जोरावर अत्यंत कमी काळात पानिपतच्या पराभवाचा कलंक देखील पुसला. परंतु ज्या काही चुका झाल्या याचे परिणाम आपण बघितले असतील की युद्ध व्यवस्थापनाचा यामध्ये अभाव होता. अनेक इतिहासकारांनी याचा अभ्यास केला, त्याचे वर्णन केलेले आहे, त्याच्यातल्या त्रुटी ज्या आहेत त्या आपल्या समोर मांडलेल्या आहेत. बकरीतील वर्णनानुसार महाराष्ट्रातील उत्तर भारतात पोहोचेपर्यंत अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागलं, कारण की तो कालखंड जो होता, पावसाळ्याचा कालावधी असेल, थंडीचा कालावधी असेल, याच्यामध्ये युद्ध ज्या पद्धतीने लढलं जात नाही, युद्धाच्या मोहिमा कधी आखल्या जायच्या, काय आखल्या जायचं याचा पूर्ण अभ्यास करून त्या भागातल्या परिस्थितीनुसार आपण लढायला पाहिजे होतं. हे या युद्ध व्यवस्थापनामध्ये लक्षात आलं नव्हतं. धार्मिक लोक जे घेऊन गेले, पूर्वी अनेक युद्धांमध्ये जायचे परंतु प्रमाण कमी होतं. या युद्धामध्ये जाताना धार्मिक याच्यासाठी जाताना, तीर्थक्षेत्रांना भेटी देण्यासाठी जात असताना अनेक संख्येनं महिला असतील, वृद्ध असतील, मुलं असतील यांची संख्या जास्त होती. म्हणजे यात्रेकरूंचं या युद्धाचं किती गांभीर्य होतं हे आपल्याला लक्षात येतं. आणि हे गांभीर्य ओळखून जे काही ज्येष्ठ सुभेदार होते त्या सुभेदारांनी देखील यांना सांगितलं होतं, विशेषतः मल्हार होळकरांनी सांगितलं होतं की अशा पद्धतीने लढाई आपल्याला लढता येणार नाही, हा कालखंड योग्य नाही, यामध्ये आपण अब्दालीशी आपण अग्रीमेंट करू शकतो एवढे आम्ही त्यांना जर बसू शकतो, तुम्ही इकडे येण्याची गरज देखील नाही. परंतु ऐकणार ते विश्वासराव किंवा सदाभाऊ कसले. आणि मग त्यांनी ह्या सगळ्या कोणाचंही न ऐकता केलेल्या आक्रमणामुळे प्रचंड मोठं नुकसान बघितलं असेल. त्याचा प्रभाव राजकारणात देखील मराठ्यांचं महत्व जे आहे जे एवढं वाढलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठेशाहीचं साम्राज्य जे आहे, स्वराज्य आहे, हे उत्तरेच्या अगदी सर्वदूर कर्तबगार लोकांनी अगदी आटक्यापर्यंत नेलं होतं. आणि तो जरब जो आहे तो जरब कमी होताना या पानिपतच्या पराभवामुळे झाला. आणि मराठ्यांनी ज्या काही चुका केल्या त्या चुका आपण बघितल्या असतील तर त्या निश्चितपणे विचार करण्यासारख्या होत्या. म्हणून वर्तमान काळामध्ये देखील आपण याच्यातून काही बोध घेऊन या चुका परत होऊ नयेत यासाठी देखील आपण प्रयत्न केले पाहिजेत. बाकीच्या जे काही दुराण्यांच्या होत्या म्हणजे त्यांच्या साईडला देखील बघितलं असेल की 35 ते 40 हजार त्यांची सेना या युद्धामध्ये मारली गेली. म्हणून युद्धानंतर अब्दालीकडं प्रतिकार करू शकेल असं सैन्यच उरलं नव्हतं. आणि म्हणून अब्दालीने मराठे अजून फौज एकत्र करून हल्ला करणार आहेत या बातमीवर त्यांनी गाशा गुंडाळला आणि तो गेला. परंतु आजही पानिपतच्या युद्धाच्या ज्या काही खानाखुणा आहेत त्या आपल्याला दिसून येतात. मराठीमध्ये अनेक म्हणी निर्माण झाल्या, पानिपत होणे म्हणजे खूप नुकसान होणे, संक्रांत कोसळणे. आणि नेमकं हा जो काही कालखंड होता याचा आपण विचार करणं देखील गरजेचं आहे. त्या चुकांपासून आपण बोध घेतला पाहिजे, या इतिहासापासून आपण शिकलं पाहिजे आणि होणारं नुकसान जे आहे ते आपण टाळलं पाहिजे असं प्रकर्षानं दिसून येतं. तर पुन्हा एकदा मी त्या पानिपतामध्ये शहीद झालेल्या सर्व मराठा बांधवांना अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण त्याच्यापासून बोध घेऊन कुठेतरी या मराठी साम्राज्यातील, मराठीशाहीतील आपल्या महान पूर्वजांनी केलेल्या कर्तृत्वाला स्मरण करून पुन्हा अशा पद्धतीचं नुकसान आपलं होऊ नये यासाठी सामाजिक एकोपा राहावा यासाठी आपल्या सर्वांना मी या आजच्या दिनी विनंती करणार आहे. आजचा दिवस तेवढाच महत्वाचा आहे स्मरण करण्याचा आणि म्हणून आपण सर्वांनी स्मरण करत असताना या महाराष्ट्राला प्रगतशील महाराष्ट्र, या देशाला प्रगतशील देश करण्यासाठी सामाजिक एकोपा टिकवला पाहिजे असं आवर्जून वाटतं. आपल्या सर्वांना विनंती करेल की धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला लाईव्ह सेक्शन मधील विविध व्हिडिओ जे आहेत ते माहितीचे, चर्चेचे ठेवलेले आहेत, ते पाहावेत. काही आपल्या मनामध्ये त्याबाबत काही कमेंट्स असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवावे आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त भक्कम करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं पाठबळ मिळावं अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.